नमस्कार, सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको. 590 दोहा क्रमांकापासून सुरुवात करीत आहे. कबीर ये मन लालची समझे नहीं गवार, भजन करो करन को आलसी खाने को तैयार. मन राही अति लोभी हट्टी तैसे अनाडी, भजन सत्य न आवडी परी भोगी जाणित गोडी. मन अतिशय लालची, हट्टी व दुराग्रही आहे. त्याला सत्य, सन्मार्ग, सत्संग, हरिपूजा, गुरुध्यान, भजन, नामस्मरण यात अजिबात गोडी वाटत नाही, स्वारस्य असत नाही. त्या गावंढळ अडाण्याला वासना भोगांच्या अतिसेवनाची मात्र गोडी असते. भजन करण्याचा आळस, परंतु खाण्यात तत्परता असे गावंढळ अडाणी असते मनाचे वर्तन. कबीर लहरी समुद्र की केतो आवै जाही, बलिहारी वादास की उलटी समावय माही. समुद्रामध्ये असंख्य लाटा उठती मावळती, धन्य जाणा तोच शिष्य विचार लाटा मनी जाचे शमती. समुद्रामध्ये असंख्य लाटा उठतात व बसतात किंवा मावळतात. लाटा कितीही उंच वर वर उफाळल्या तरी त्या समुद्राची मर्यादा उल्लंघून बाहेर येत नाहीत. त्याच प्रकारे मनामध्ये कितीही प्रबळ विचार लाटा उफाळून वर आल्या तरी त्यांना मनातल्या मनात जो मागे परतून लावतो, शमवितो, तो शिष्य किंवा दास धन्य होय. स्वमनावर प्रभुत्व प्रस्थापित करणाऱ्यालाच प्रभू किंवा समर्थ समजावे. कबीर मन हे गयंद है आकुस दे दे राखू, विष की बेली परिहरो अमृत का फल चाखू. मन मस्त, एक मिनिट, मन मस्त हत्ती जाणी कबीरा त्यासी अंकुश लावी, तरी चविषवेली सममन त्यागी विकार ध्यानामृती गोडी लावी. कबीरा, मन हे मदोन्मत्त मस्त वा हत्ती प्राणी आहे. त्याला ध्यान ज्ञानरूपी नियंत्रणाचा वरचेवर अंकुश लावून स्वाधीन ठेवावे तरच, अन्यथा विषसम विषयांच्या नादी लागणारे मन मनोविकार टाकून ध्यान ज्ञानरूपी अमृताची गोडी चाखून मोक्षाची अमृत सिद्धी प्राप्त करू शकेल. मन के मते न चलिए मन के मते अनेक, जो मन पर असवार है सो साधू कोय एक. मनाधीन न होई त्यासी अनेक विचार पाटे काटे. जो मन स्वाधीन राखी ऐसा दुर्मिळ साधू जाई स्व अनुशासन वाटे. मनात अनेकानेक विचाररूप, मनात अनेकानेक विचाररूपी फाटे फुटतात, जे खरे तर काटेच असतात. ज्यांच्या नादी लागून माणसाचे जीवन अवघे भाव विश्व उद्ध्वस्त होते, ज्यामुळे दारुण निराशा पदरी येते, रक्तबंबाळ क्षतिग्रस्त होतो त्याने मानव. मात्र मनाचे अधीन न होता मनरूपी अश्वावर जो स्वतः खंबीरपणे आरूढ होतो, मनाला जो आपल्या ताब्यात ठेवतो, तो खरे तर दुर्मिळ दुर्लभ साधूच असतो, जो नेहमी स्व किंवा आत्म्याच्या अनुशासनाखाली वाट सरत असतो, मार्गक्रमण करीत असतो. याच्या आधी जो आपण पाहिला, कबीर मनही गयंद है आंकुश दे राखू, विषकी बेली परिहरो परिहरो अमृत का फल चाखू, मन मस्त हत्ती जाणी कबीरा त्यासी अंकुश लावी, तरीच विषवेली सम मन त्यागी, विकार ध्यानामृती गोडी लावी. तर याचा जो अर्थ सांगायचा राहिला होता तो सांगत आहे, कबीरा मन मदोन्मत्त मस्त हत्तीप्रमाणे आहे, त्याला ध्यान ज्ञानरूपी नियंत्रणाचा वरचेवर अंकुश लावून स्वाधीन ठेवावे तरच, अन्यथा विशेषम विषयांच्या नादी लागणारे मन मनोविकार टाकून ध्यान ज्ञानरूपी अमृताची गोडी चाखून मोक्षाची अमृत सिद्धी प्राप्त करू शकेल. तर हा 595 क्रमांकाचा दोहा आणि नंतर 596चा जो दोहा आधी वाचला तो आता 597 पुढे जात आहे. मन को मारू पटकी के टूक टूक वही जाय, विषकी क्यारी बोय के लूनता क्यो पछिताय. कठोर आघात प्रहार करुनी मनाचे तुकडे तुकडे करी, विषवल्लीची शेती करिता पीक घेते वेळी का पश्चाताप करी. मन अत्यंत कुटील वाम मार्गाला नेणारे आहे, ते माणसाचा नाश करते. अशा मनावर कठोर आघात प्रहार करून त्याचे तुकडे तुकडे करा असे संत कबीर सांगतात. हे मन विषारी घातक गोष्टी किंवा कर्मे माणसाला करायला लावते. विषाची पेरणी करून विषाचेच पीक हाती येणार हे उघड आहे. अफू पेरले असता अफूचेच पीक येणार, जे पेरले जाते तेच पिकते. मानवाला याचा विसर पडतो. तो मनाच्या नादी लागून दुष्कृत्य करतो आणि त्या दुष्कृत्यांची जेव्हा तशीच वाईट फळे स्वतःला भोगायला लागतात तेव्हा मात्र पश्चाताप करीत बसतो. पण हे निरर्थक आहे, पेरले तेच उगवणार, फळणार हे अटळ आहे. मग करावे तरी काय? संत कबीर अशा विषमय व विषप्रवृत्त मनाचाच नाश करा असे सांगतात. विषय वासना हेच ते विष, ज्याने मन काठोकाठ भरलेले असते. 598. मनदाता मन लालची, मन राजा मन रंक, जो ये मन गुरु सो मिले, तो गुरु मिले निशंक. मन देते मन घेते धरी लालसा, मन राजा तैसे भिकारी. गुरु भेटी तळमळ करी जरी त्यासी, गुरु निसंशय भेटे तरी. मनाची विविध रूपे आहेत. कधी ते उदार व करुण भावाने युक्त होऊन इतरांना देणारे दाते बनते, तर कधी घेणारे घेते बनते, कधी अति लालची लोभी बनते, कधी राजासारखे वागते, तर कधी भिकारी बनून याचना करते. असे हे मन खऱ्याखुऱ्या अंतःकरणातून आलेल्या उमाळ्यापोटी गुरुभेटीसाठी तळमळेल तर त्याला निश्चितच सद्गुरूचा लाभ झाल्याखेरीज राहणार नाही. मन के मते न चालिये छांडी जीवन की बानी, कतवारी के सूतयो उलटी अफुटा आनी. मन नादीन लागावे जीवा जे गुंतवी, सूत कतऱ्याचे सूत जैसे त्यालाची गुंतवी. मनाचे नादी जीवाने लागू नये, मनाच्या छंदाला बळी पडू नये. मन जीवाचे हित न पाहता जीवाला उलटे आपल्यात गुंतवते व त्याचा नाश करते. जसे सूत काटणारा सूत काढता काढता पुढे पुढे जातो, पण ते गुंडाळताना मात्र आपल्या बाजूलाच गुंडाळतो किंवा आपल्या हातालाच त्यात म्हणजे सुतात गुंतवतो. तसेच असते मनाचे. जीव मनाचे नादी लागून पुढे पुढे जातो आणि शेवटी त्या मनातच अडकून त्याचा नाश होतो. जसं सूत कचऱ्याचे असते तसंच हे त्याचं आहे. येथे कबीर यांचा जो जन्मजात पेशा आहे विणकराचा, त्या दृष्टीने त्यांनी हा दृष्टांत किंवा त्याने हे उदाहरण दिलेले आहे. त्या पेशाला साजेस 600. मनही को परमोदिये मनही को उपदेश, जो मन को बसी करे शीस होय सब देश. मना प्रबोधी मना उपदेशी मना सुवश करी, ऐसे मन स्वाधीन जासी त्यासी शिष्य मिळती जगभरी. खरे तर मनाला प्रबोधन देऊन उपदेश करून आपला शिष्य बनवणं उत्तम, यामुळे मनापासून <clears throat> फरफडत जावे लागत नाही. उलट पक्षी मनच आपल्या स्वाधीन राहते. असे मनावर नियंत्रण विजय जो मिळवतो त्याला जगभर शिष्य मिळतात व मान सन्मानही मिळतो. याचे जिवंत ढळढळीत अतिस्पष्ट उदाहरण म्हणजे स्वतः संत श्रेष्ठ भक्त श्रेष्ठ श्री संत कबीर हेच होय. कबीरांना जगभरात असंख्य म्हणावे, लाखो म्हणावे इतके चाहते आहेत. हाच त्यांनी दिलेल्या दृष्टांताचा अर्थ आहे. म्हणून जो मनाचा वश असतो तो जगाचा गुलाम बनतो. आणि ज्याला आपले मन स्वाधीन ठेवता येते, जो आपले मन आपल्या आपल्या स्वतःजवळ वश करून ठेवतो, जो मनावर ताबा मिळवतो, त्याला मात्र संपूर्ण जग मानते, संपूर्ण जगच त्याचं अनुयायित्व स्वीकारतो. हा त्याचा अर्थ आहे. स्वतः कबीर हे त्याचे उत्तम उदाहरण आहेत. 601. मन के मारे बन गए बनतजी बस्ती माही, कहे कबीर क्या कीजिए ये मन ठहरे नाही. मन नादी लागुनी वनी जाई, फिरुनी येई वस्ती. कबीर सांगे काय करावे ऐशा, चंचल मना जानसे एके ठाई वसती. संसारात निराश दुःखी होऊन मनाच्या सांगण्यानुसार काही जण वनात एकांत प्राप्तीसाठी जातात. तिथे गेल्यावर तिथेही चैन न पडल्याने परत मागे लोकांमध्ये जनात किंवा वस्तीत येतात. संत कबीर म्हणतात, अशा चंचल मनापुढे करणार तरी काय, जे कधीच कोठेच ठामपणे वस्तीला राहू शकत नाही. ते नाही संसारात असताना तुम्हाला नीट राहू देत आणि नाही वनवासात असताना तुम्हाला नीट राहू देत. तर असं हे चंचल मन हेच तर खरं माणसाचा शत्रू आहे. 602. मन मोठा मन पातरा मन पापी मन लाय, मन के जैसी उपजे तैसी वही जाय. मन के जैसी उपजे तैसी ही वही जाय. मन अहंकारी गरीब मुलायम निर्मळ पाण्या परी, तप्त आगी सम कधी राही ते बने भाव बदला परी. मन कधीच एक भावी स्थिर अविचल नसते. ते कधी अहंकाराने उन्मत्त होते तर कधी मृदू मुलायम आणि वाहत्या पाण्यासारखे निर्मळ व शीतल असते. ते कधी अग्न तप्ती सम कठोर, ते कधी तप्त अग्नी सम कठोरी असते. मनामध्ये बदलते भाव भावनांची निर्मिती होत असते. अशा बदलत्या भाव भावनांना अनुसरून मनही आपली रूपे पालटत असते. ते चंचल व विकारी असते. मन पाचों के बस पडा मन के बस नहीं पाच, जित देखू तित नौ लगी जित भागू तित आच. 603. पंचज्ञानेंद्रियांच्या अधीन मन मनोवश नसती पाच, जिथे पावे तिथे मोह माया आग चुकविता न चुके आच. पंचज्ञानेंद्रियांचे गंध श्रवण दर्शन रुची आणि स्पर्श हे पंचरस आहेत. त्या रसांचे नादी लागून माणसाचे मन अतिलालसा व भोग यामध्ये गुरफटते. म्हणजेच मन या पाचाना पंचरस व त्यांचे करते नाक कान डोळे जीभ त्वचा शरण जाणारे असते. ही पंचज्ञानेंद्रिय मनाच्या अधीन नसतात. त्यामुळे होते काय की त्या पाचापासून मनाला सुटका मिळूच शकत नाही. जिकडे जावे तिकडे त्या पंचरसांचा अग्नी प्रदीप्त झालेला असतो व त्या अग्नीची झळ किंवा आच चुकता चुकत नाही किंवा चुकवता येत नाही. 604. मन गोरख मन गोविंद मन ही अवघड सोय, जो मन राखे जतन करे.
आपै करता होय. मन गोरक्ष मन गोविंद मन अति लहरी राही, जो मना स्वाधीन राखी तो सोये स्वामी राही. मन हे अति चंचल व स्थिर आहे. जो संयमपूर्वक ज्ञान भक्ती वैराग्य मार्गाने इंद्रियांना वश करतो किंवा इंद्रियांना आपल्या म्हणजेच मनाच्या स्वाधीन राखतो, ताब्यात ठेवतो, त्यालाच तो गो राखणारा किंवा त्यांचे संयमपूर्वक जतन व पालन करणारा अशा अर्थी गोरक्ष, गोरख किंवा गोपाळ म्हणतात. विंद म्हणजे लाभणे, सापडणे, मिळवणे. गो म्हणजे इंद्रिय किंवा इंद्रिये आणि विंद म्हणजे मिळवणे किंवा लाभणे. याचा एकत्रित अर्थ इंद्रिय सापडणे किंवा इंद्रियावर मालकी असणे असा आहे. म्हणूनच इंद्रिय जो आपल्या ताब्यात हुकमतीत ठेवतो त्याला गोविंद असेही म्हणतात. सारांश लहरी मनाला जे साधारणतः इंद्रिय शरण असते, ज्ञानभक्ती मार्गाने संयमित करून इंद्रियांचा स्वामी बनवता येते. याचा अर्थ असा की योग्य साधना करणाऱ्याचे मन त्याच्या ताब्यात असते आणि एकाच वेळी तो इंद्रिय तो मनावर हुकमत प्रस्थापित करू शकतो. आता चित्र असे स्पष्ट होते की इंद्रियांवर मनाची मालकी आणि मनावर मात्र साधना मार्गाने जाणाऱ्या ज्ञानी माणसाची मालकी. पर्यायाने असा माणूस एकाच वेळी मन व इंद्रियांना आपल्या स्वाधीन राखतो. हेच ते ज्ञानी माणसाचे स्वामित्व किंवा प्रभुत्व. या अद्भुत गुणामुळे ज्ञानी माणूस ईश सम समजला जातो. तो इंद्रियांना आपल्या ताब्यात राखतो म्हणून तो गोपाळ पण आहे आणि इंद्रियांना तो पकडून धरतो, इंद्रियांना तो आपल्या मुठीत ठेवतो. म्हणून मिळवणे अशा अर्थी विंद हे क्रियापद लक्षात घेता तो गोविंदही आहे. म्हणजे इंद्रियांना आपल्या ताब्यात राखणारा आणि या इंद्रियांना आपल्या मुठीत पकडून मिळवून ठेवणारा अशा अर्थी असा माणूस जो मनावर हुकमत गाजवतो तो गोपाळ आणि गोविंद आहे. म्हणजेच खरा तर तो प्रभू किंवा परमेश्वर आहे. 605. मन के बहुतक रंग है, छिन छिन बदले सोय, एक रंग में जो रहे ऐसा विरला होय. मन नटवे बहुरंगी, क्षणोक्षणी रंग पालटे, ऐसा विरळा साधूची जाणा, मन जाचे न पालटे. मन हे नटमोगरे आणि आपले रंग व छंद सतत पालटणारे असे असते. ज्याच्या मनाचे रंग पालटत नाहीत, ज्याचे मन स्थिर व ध्रुव असते, असा माणूस दुर्मिळ व दुर्लभच असतो. तो खरे तर अद्वैती साधूच होय. मन मुरीद संसार है, गुरु मुरीद कोय साध, जो माने गुरु बचन को, ताका मना उगाध. 606. मन नादी नाचे संसार, गुरुछंदी असे विरळा, गुरुवचना परिवागे बोले, अगाध मनाचा विरळा. मनाच्या नादी लागून त्याचे मागे भरपडत जाणाऱ्या जगालाच संसारी जग समजावे. गुरुच्छे भरकुम वागणारा विरळा किंवा अपवादात्मकच असतो. जो कोणी गुरुवचनामृतावर विश्वास ठेवून त्यानुसार वागतो बोलतो त्याचे मन खरे तर अगाधच असते. तो सामर्थ्यवान मनाचा स्वाधीन असतो. मात्र असा माणूस दुर्लभ दुर्मिळ विरळाच असतो. 607. मनवा तो पंछी भया उडी के चला आकाश, ऊपर ही ते गिरी पडा मन माया के पास. मन पक्षी उंच उडे घे आकाश भरारी, वरुणी माया मोह दृष्टी पडता पडे खाली ये माघारी. मन पक्षासारखे मुक्त आकाशात उंच उंच जाते, तो भराऱ्याही घेते. मात्र पुढच्या क्षणी या मनपक्षाची नजर खाली मायामोहाच्या विषयांवर पडताच ते अचानक उडायचे थांबते व वेगाने खाली येऊन अधःपतित होते. भरारी घ्यायचे थांबवते व माघारी येते असे मन. मायामोहाच्या जाळ्यात मनपक्षी सदा सर्वदा अडकतच असतो. केवळ साधनेनेच मनाचे अधःपतन थांबवू शकते. 608. मन की घाली हूं गई मन की घाली जाऊं, संग जो परी कुसंग के हाटे हाट विकाऊ. मन अधीन विषयी मी मनाचे अधीन, मन संगती कुसंग होता फिरे दुकानी बाजारातून. घाली म्हणजे अविचारीपणे नादी लागणे. मन अविचारीपणे विषयांचे नादी लागले आणि मी सुद्धा म्हणजे कबीर सुद्धा मनाचे म्हणजेच पर्यायाने मायामोह विषयांचे नादी लागलो. परिणाम एकच झाला की मनाच्या कुसंगामुळे मला असत्संग किंवा कुसंगाचे फळ म्हणून या बाजारातून त्या बाजारात किंवा या दुकानातून त्या दुकानात सारखे हेलपाटे मारावे लागले. सारांश, मन किंवा विषयाधीन झालेला जीव अनेकानेक जन्मात जन्म मृत्यूच्या फेऱ्यात सतत ये जा करीत राहतो, यातना चक्रात फिरत राहतो. असंगामुळे मोक्ष असाध्य ठरतो. 609. मन के हारे हारे मन के जीते जीत, कहे कबीर गुरु पाइये मन ही के प्रतीत. मन हरले तर अपयश निश्चित, मन जिंकिता यश प्राप्ती. कबीर सांगे जरी मन इच्छी तरी, निश्चित हो गुरु प्राप्ती. जो मनाने डगमगला खचला त्यालाच अपयश येते. मात्र ज्याचे मन खंबीर त्याला सुरुवातीला अपयशाचा सामना करावा लागला तरी अंतिमतः यश त्याचेच असते. अशा मनाच्या निरपवाद सामर्थ्य प्राप्तीसाठी गुरुची आवश्यकता असते. मात्र गुरुप्राप्तीसाठी सुद्धा मनाला प्रचंड तळमळ, गुरुप्राप्तीची ओढ असावी लागते. मनाला खरी तळमळ असेल तर सद्गुरू भेटतोच भेटतो असा संत कबीरांचा अनुभव आहे. 610.
मना मनोरथ छांडी दे तेरा किया न होय, पानी में घी नी कसे रुखा खाय न कोय. मना फुका मनोरथ न धरी तव इच्छा फलद्रूप न होई, पाणी घुसळून तूप मिळे जरी कोरडा घास कुणी न खाई. केवळ मनोवांछेने काही मिळाले तर पाणी घुसळून त्यातून तूपही मिळू शकले असते आणि कुणाचाच घसा कधीच कोरडा राहिला नसता आणि कोरडा घास कधीच कुणाला खावा लागला नसता. सारांश, केवळ विचाराने काही साध्य होत नाही, त्यासाठी तसे खास प्रयत्नही करावे लागतात. 611. मन पंची तबलगी उडे विषय वासना माही, ज्ञान बाजकी झटपट में जबलगी आवै नाही. मन पक्षी वासना विषयाचे नादी लागुनी उडत राही, ज्ञान ससाणा झडप घालिता त्यातून ये बाहेरी. मनरूपी पक्षी विषय वासना व भोग यांच्याकडे आकृष्ट होऊन त्यांचे दिशेने झेपावतो. खरे तर हा मनाचा मृत्यूच म्हणजे अधपातच असतो. मात्र ज्ञानरूपी ससाण्याने म्हणजे बाज पक्षाने त्याच्यावर झडप घातली तर किंवा सद्गुरु प्राप्ती झाली तर तो मायामोहातून बाहेर येतो आणि सत्कर्म सत्कार्य सद्धर्म यात गुंतून अमर होतो, मोक्ष प्राप्ती करून घेतो. मन चलता तन भी चले ताते मन को घेर, तन मन दो वसी करे होय राई सुमेर. मन चाळवी शरीरा मना संगे शरीरही फरफटत जाई, मन स्वाधीन तरी मन स्वाधीन त्याने सुमेरू होई राई. मन चाळवी शरीरा मना संगे शरीरही फरफटत जाई, मन स्वाधीन तरी तन मन स्वाधीन त्याने सुमेरू होई राई. मन शरीराला चाळवते, त्यामुळे मनासंगे शरीराचीही फरफट होते. म्हणून मन स्वाधीन माणसाचे स्वतःच्या ताब्यात राखल्यास, म्हणून मन स्वाधीन म्हणजे माणसाने मन स्वतःच्या ताब्यात राखल्यास आपोआप मन व शरीर दोन्ही स्वाधीन होतात. त्यावेळी राई किंवा मोहरीच्या दाण्याएवढी प्राप्ती किंवा मिळकती सुमेरू पर्वता इतकी प्रचंड लाभदायी यशोदायी ठरते. 613. मनुमा तो फूला फिरे कहे जो करू धर्म, कोटी कर्म शिर पर चढे चेती न देखै मर्म. मन अहंकारी उन्मत्त फिरे म्हणे सद्धर म्हणे सत्कर्मी सद्धर्मी मी रत, दुष्कर्माचे ओझे माथी न जाणे मर्म फिरे मस्तीत अविरत.
मन तर अहंकाराने उन्मत्त होऊन त्याचेद्वारे घडणाऱ्या प्रत्येक कर्माला सत्कर्म, सद्धर्म, पुण्यकार्य असेच मानते. ते धुंदीत मस्तीत फिरत असते. त्या त्याच्या अहंकाराचे मस्तीचे धुंदीचे रहस्य किंवा मर्म वास्तवात त्याचे माथ्यावर डोईवर असलेल्या अनेकानेक पापकर्मांच्या ओझ्यातच दडलेले असते. त्या कारणाने कधी सावध होऊन साक्षीत्वात तटस्थपणे आपण आपणाकडे ते पाहूच शकत नाही. 614. मन मनसा जब जायगी तब आवैगी और, जब ही निहचल होएगा तब पावैगा ठौर. मन मनाधीन स्ववश राहता सत्य ज्ञान प्रकाश पसरे, निश्चल अविचल तरी होतसे करी, प्राप्त शांती सुख स्वकरे. मन अन्यथा बाह्य विचारात दुसरेपणी कुठेही भरकटले नाही, द्वैतात माझे तुझेपणात रमले नाही, तर ते आपोआप स्वतः स्वतःमध्ये मुरते आणि सत्य वास्तवाचे दर्शन त्याला आपल्यातूनच प्राप्त होते. यालाच म्हणायचे स्वप्रकाश ज्ञान किंवा आत्मबोध. त्या कारणाने ते अधिकाधिक अविचल निश्चल होते आणि त्याला निरव परमशांती सुखाची प्राप्ती होते. हीच ती स्वरस गोडी किंवा अमृतानुभव हा स्वतः स्वतःतून व स्वद्वारे किंवा स्वहस्ते स्वकरे प्राप्त झालेला असतो. त्या कारणाने म्हणजे स्वरस असल्याने तो ज्याच्याजवळ स्वरस आहे तो अमर्त्यही असतो. हाच तो अमृतानुभव. 615. मन नाही मारा करी सका न मन पाच प्रहारी, शीलसाच सरधा नाही अजहू इंद्रिय उधारी. मन मारुनी जरी न मनी अमनी न होई, तरी न चुके पंचेंद्रियांचा मार. सत्शील नम्र नसे साधू तो, सारा निर्लज्ज नग्न इंद्रिय व्यवहार. त्याला मनाचे नमन किंवा अमन असणे म्हणजे काय ते समजले नाही, उमजले नाही व साधले नाही. तो स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण या पंचरसाचे नादी भरकटत वाहतो, भरकटत जातो, वाहवत जातो. परिणामतः त्याचे मन अनुक्रमे त्वचा म्हणजे काया, नाक, जीभ, डोळे व कान या ज्ञानेंद्रियांना वश होऊन त्यांच्या त्यांच्या रसपानात एखाद्या दारुड्याने मद्यात मद्यधुंद व्हावे तसे रसधुंद व बेभान होते. असे मन असताना किंवा ते पराधीन असताना त्याला पंच ज्ञानेंद्रियांचे आघात परतून लावणे अशक्य होते. त्यामुळेच ज्याच्या मनाला परवशता आली किंवा ज्याचे मन स्वाधीन नाही असा कोणीही सत्शील नम्र साधू असू शकत नाही. तो अत्यंत निर्लज्जपणे उघड उघड इंद्रियाधीन असणारा व तसा निर्लज्ज व्यवहार करणारा दुर्जनच असतो. 616. मेहमंता मन मारीले घटही माही घेर, जबही चालय पीठ रे आकुस दे रे पेर. मन अहंकारी मारी त्यासी शरीरांतरी कोंडूनी मारी, चंचल मन सांगी तिकडे देऊनी पाठ, दुर्लक्षुनी त्यासी अंकुश लावूनी मारी.
चंचल मनाचं अजिबात ऐकू नको. आतल्या आत या घटाप्रमाणे असलेल्या शरीरात वस्ती करणाऱ्या मनाला कोंडून गुदमरून मारा. मन अति चंचल होईल तेव्हा नव्हे ते वास्तवात तसेच असते. त्याच्याकडे पाठ फिरवून दुर्लक्ष करा. मनाकडे अलक्ष करणे म्हणजेच मनाला अंकुश लावणे होय. म्हणजेच मनाप्रमाणे अलक्ष वरचेवर करा, म्हणजेच मनाकडे अलक्ष वरचेवर करा आणि त्याला अंकुशी वरचेवर लावा. 617. ये मन नीचा मूल है नीचा कर्म सुहाय, अमृत चाडे मान करी विषयी प्रीत करी खाय. मन स्वधर्मे नीच राही त्यासी प्रीती नीच कर्मी, ज्ञानामृत सोडुनी विषयी प्राशी त्यासी प्रेम दुष्कर्मी. मनाचा मूळ धर्म किंवा मनोधर्म बहुतेक वेळा वाईट कर्मात गोडी वाटण्याचा असतो. त्या कारणाने ते ज्ञानरूपी अमृत बोधाकडे दुर्लक्ष करते आणि त्याला टाकून किंवा सोडून अत्यंत प्रेमाने विषय वासनांच्या नादी लागते व दुष्कर्मात रस वा गोडी घेते. ज्ञानाकडे दुर्लक्ष व ज्ञानावर प्रेम हेच या मायावी मनाचे मूळ रूप आहे. चिंता चित्त बिसारिये फिरबूजिये नहीं आन, इंद्री पसारा मेटिये सहज मिले भगवान. विसरून चिंता करी चित्त मोकळे, न धरी शंका काही, विषय त्यागी होई भगवत प्राप्ती यात शंका नाही. हे माणसा, जर तू निश्चिंत मनाने संशय व भ्रमग्रस्त व भयग्रस्तही न होता इंद्रियांच्या विषयांचा मायामोह वासनांचा त्याग करू शकलास तर तुला सहजासहजी भगवत प्राप्ती अंतरंगातील इष्टदेवाचे दर्शन झाल्याखेरीज राहणार नाही. पहिले ये मन काठाता करता जीवन घात, अब तो मना हंसा भया मोती चुनी चुनी खात. या आधी मन कावळा होते करी जीवनाचा घात, हंस होऊनी आता भरिते वेची मोती चारा घास. 619. संत कबीर सांगतात की गुरुप्राप्ती आधी किंवा ज्ञानप्राप्तीपूर्वी त्यांचे मन कावळ्यासारखे होते व ते आपल्या मूर्ख वर्तनाने आपलाच घात म्हणजे स्वघात किंवा नुकसान करीत होते. मात्र गुरु किंवा ज्ञानप्राप्तीनंतर ते आता अगदी योग्य तेच स्वीकारते. जसा हंस वेचून वेचून मोतीचारा भक्षतो तसे कबीराचे हंस मन वर्तत असते. सारांश सदसत विवेक करणारे मन हंस मन असते. ते निरक्षीर विवेक करणारे परमहंसाचे मन असते. अन्यथा ते काक मन म्हणजे कावळ्याचे चंचल मन असते. 620. कागद केरी नावरी पाणी केरी गंग, कहे कबीर कैसे तिरे पाचक संगी संग. जीवन कागद नाव तरंगे संसार गंगा जली, पाच दुर्जना संगे कैसे जाई पैल तिरी. जीवनरूपी कागदाची नाव संसाररूपी गंगेच्या प्रवाहात तरंगत आहे. या नावेमध्ये बसून माणसाला सुरक्षितपणे पैल तीर गाठायचा आहे, कृतार्थता धन्यता प्राप्त करायची आहे. मात्र या नावेत त्याच्यासोबत पंच ज्ञानेंद्रियांचे पंच विषय किंवा पंचरस स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण असल्याने ते त्याला आपल्या प्रदेशात किंवा मोहमयी जाळ्यात खेचत असल्याने त्याची नाव सतत इकडून तिकडे खेचली जात आहे, हेलकांडत आहे. वास्तवात हे पंचरस किंवा ही पंचेंद्रिये त्याचे शत्रू आहेत. त्यांचे सहित माणसाची जीवन नौका सुरक्षित पैल तीर गाठू शकत नाही. सारांश इंद्रिय ओझे टाकल्याखेरीज सुरक्षितता, कृतार्थता, धन्यता, मोक्ष शक्य आहे. 621. जे ती लहर समुद्र की ते ती मन की दौर, सहजय ही राणी पजय जो मन आवै ठोर. समुद्रात येती असंख्य लाटा, ऐशा मन लाटा मन वाटा, मन शांत निस्तब्ध होताये, सहजी ज्ञान हिरा तयाचे हाता. समुद्रात जशा अगणित असंख्य लाटा येतात व फाटून इतस्तता होतात, तशाच मनामध्ये अनेकानेक परस्पर भिन्न विचारांच्या लाटा येत असतात व त्या मनाला अनेक फाटे फोडून वेगवेगळ्या वाटेने नेऊ पाहतात. त्यामुळे वैचारिक गोंधळात मन छिन्न विच्छिन्न होते. मात्र मन जर शांत, स्थिर, निस्तब्ध होऊ शकले तर मनाच्या हाती ज्ञान विवेकरूपी हिरा सहजासहजी पडतो. सारांश मन मनशांती ज्ञान आणि ज्ञानात जीवनाचे कल्याण होते. सारांश मनशांतीत मनाला ज्ञान मिळते आणि ज्ञानात जीवनाचे कल्याण होते. तर अशा तऱ्हेने आपण 621 दोह्यापर्यंत आज निरूपणाचा आस्वाद घेतला. पुढील निरूपण उद्याच्या भागात. धन्यवाद. अस्तु. शुभ दिन. धन्यवाद.